नमस्कार मित्रांनो, Viya Marathiमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रात्री जेवल्यानंतर जर वीस ग्रॅम गूळ, हा जो गूळ आहे तो वीस ग्राम जर सेवन केला तर आपल्याला इतके जबरदस्त फायदे होणार आहेत की ते आपण विचारही करू शकत नाही. होय मित्रांनो, कारण गूळ हा साखरेपेक्षा कितीतरी पटीने जास्त आरोग्यदायी आहे. म्हणून जुन्या काळामध्ये आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक घरामध्ये असा गूळ आणून ठेवलेला असायचा आणि ते या गुळाचे सेवन करायचे, म्हणून त्यांचं हेल्थ एकदम उत्तम असायचं. तर त्याचं कारण होतं गूळ. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जेवणानंतर जर तुम्ही वीस ग्राम गूळ नियमित सेवन केला, एवढा गूळ, तर आपल्याला अनेक असे आरोग्यदायी फायदे होणार आहेत. त्याच फायद्यांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही Viya Marathi channel subscribe केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी बघा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल. जर तुम्ही जेवणानंतर एवढा गूळ जर सेवन केला तर पहिला फायदा होतो तो म्हणजे आपली जी स्किन आहे, जी त्वचा आहे ती हेल्दी होण्यास मदत होत असते. कारण या गुळामध्ये आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स असतात, ज्यांना आपण विषारी द्रव्य असं म्हणतो, ते द्रव्य बाहेर टाकण्याची क्षमता असते. जर तुम्ही एक सात दिवस अशा प्रकारे जेवणानंतर गुळाचं सेवन केलं तर तुमची स्किन हेल्दी होणार आहे, चमकदार होणार आहे. त्यानंतर दुसरा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे आपली जी हाडं असतात ती मजबूत होण्यासाठी गूळ आपल्याला एकदम उपयोगी होत असतो. कारण गुळामध्ये जे हाडांना मजबूत होण्यासाठी लागतं ते म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस, हे दोन्ही त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात असल्यामुळे आपली हाडं मजबूत करण्याचं काम हा गूळ करत असतो. म्हणजेच आपण जर गुळाचं नियमित सेवन केलं जेवणानंतर तर आपली हाडं मजबूत होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर याचा अजून एक महत्त्वाचा फायदा, जर आपल्याला काम करताना लगेच थकवा येत असेल, आपल्याला उत्साह राहत नसेल, जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचा थकवा देखील गायब होणार आहे. एक एनर्जी प्रदान करण्याचं काम हा गूळ करणार आहे. म्हणून रात्री जेवल्यानंतर गुळाचं सेवन अवश्य करावं असं आयुर्वेद शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला जेवणानंतर gas, accidity किंवा पोटात आग पडणे अशा जर समस्या होत असतील त्यावर हा अत्यंत रामबाण आणि गुणकारी उपाय आहे. जर तुम्ही जेवणानंतर एक वीस ग्रॅम गूळ जर खाल्ला तर तुमची gas ॲसिडिटीची प्रॉब्लेम संपणारच आहे. शिवाय आपल्या पोटामध्ये जी आग पडत असते म्हणजे पोट थंड राहण्यासाठी देखील गूळ मदत करत असतो. त्यासाठी तुम्ही जेवणानंतर एवढा गूळ पाण्यात टाकून पिऊ शकता किंवा नुसताच देखील खाऊ शकता, तरीही ते अत्यंत फायदेशीर आहे. म्हणून ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होत असेल त्यांनी हा उपाय करायला.
जर हरकत.
तुम्ही तारुण तारुण्य पिटिकांनी म्हणजे आपण स्किल मुहासे ज्यांना म्हणतो त्यांनी परेशान असाल तर हा उपाय त्यावर देखील रामबाण उपाय आहे. जर तुम्ही गुळाचं सेवन केलं रात्री जेवल्यानंतर, कारण हा गूळ जो आहे तो रक्तातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी देखील मदत करत असतो. जे हार्मोनल इम्बॅलन्स असतात त्यामुळे आपल्याला ते स्किल मुहासे होत असतात, तारुण्य पिटिका होत असतात. जर तुमचं हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित करायचं असेल तरी देखील तुम्ही या गुळाचं सेवन रात्री जेवणानंतर करू शकता. त्यात देखील गूळ अत्यंत फायदेशीर आहे. त्यानंतर जर तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल आणि तुम्हाला हा गूळ खाऊ वाटत नसेल तर त्या काळामध्ये तुम्ही चहामध्ये म्हणजे गुळाचा चहा आपण म्हणतो तो करून पिऊ शकता. तुमची सर्दी आणि कफ बरा होण्यास देखील मदत होत असते. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल, दम्याचा त्रास असण्या असणाऱ्यांसाठी हा उपाय करणं खूप सोपं पण आहे आणि त्यांचा दमा देखील कमी होतो, कारण गुळामध्ये अँटी ॲलर्जिक तत्व असतात जे दमा कमी करण्यासाठी मदत करत असतात. म्हणून ज्यांना दमा आहे त्यांनी रात्री जेवल्यानंतर एक वीस ग्रॅमचा गूळ खाणं गरजेचं आहे. त्याने त्यांचा जो दमा आहे तो कमी होऊ शकतो. त्यानंतर आपण जे म्हणतो स्नायुदुखी, त्या स्नायुदुखीमध्ये देखील गूळ अत्यंत मदत करत असतो. त्यासाठी फक्त आपल्याला जेवणानंतर रेग्युलर गुळाचं सेवन करायचं आहे. गुळासोबत जर तुम्ही अद्रकचं सेवन केलं, थोडंसं अद्रक म्हणजे आपण त्याला आलं म्हणतो, त्या आल्या आलं आणि गूळ जर सेवन केला तर आपल्याची स्नायुदुखी होते ती देखील कमी होण्यास मदत होत असते. म्हणून हा गूळ अत्यंत गुणकारी आहे, फक्त त्याचं रेग्युलर सेवन होणं महत्त्वाचं आहे.
त्यानंतर मित्रांनो.
मित्रांनो, जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास होत असेल, रक्तदाबाचा त्रास होत असेल तर त्या पेशंटने देखील गुळाचं सेवन करणं गरजेचं आहे. यामुळे होईल काय, जो ब्लड प्रेशर असतो तो नियंत्रित ठेवण्याचं काम हा गूळ करत असतो. कारण गुळामध्ये असे काही तत्व असतात की ज्याने आपला बी पी जो असतो तो नियंत्रित राहत असतो. तर मित्रांनो, असे होते फायदे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.